In shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found.
Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज बनवणार आहोत असा अनोखा पदार्थ की तो खाल्ल्यानंतर खाणारे बोटं चाकतच राहतील. तर हा पदार्थ राजस्थानी असल्यामुळे हा पदार्थ आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवणार आहोत. तर चला पाहूया कसं बनवणार आहोत ते. तर पहिल्यांदा डाळी घ्यायच्या आहेत. 2 चमचे मसूर डाळ, 2 चमचे हरभरा डाळ, 2 चमचे उडीद डाळ, 2 चमचे मूग डाळ व 4 चमचे तूर डाळ घ्यायची आहे. ती छानपैकी धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर ती थोडा वेळ भिजत ठेवायची आहे. अशा प्रकारे 1 ग्लास पाणी टाकून छान भिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, 2 वाटी गव्हाचे पीठ चाळून घ्यायचे आहे. तर गव्हाचे पीठ हे दाबून दाबून 2 वाटी न घेता फोलार जेवढे वरच्यावर बसेल असे पीठ 2 वाटी घ्यायचे आहेत व छान चाळून घ्यायचे आहे. एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल की आपण कोणता पदार्थ बनवणार आहोत. तर आता आपण 1 चमचा ओवा घालणार आहोत. तो छान क्रश करून या पिठामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. आणि आता यामध्ये आपण धणे घालणार आहोत. धणे घालताना ते मोठे मोठे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे व ते यामध्ये टाकायचे आहे. तेही 1 चमचा आपण धणे टाकणार आहोत पिठा. एक छोटी वाटी म्हणजे साधारणपणे 4 चमचे पोह्याचे चमचे आपण तूप यामध्ये टाकणार आहोत. 2 कप गव्हाच्या पिठासाठी 4 चमचे तूप पुरेसे आहेत. तर आता यामध्ये आपण तूप टाकून घेतलेले आहे. 2 चिमूट खायचा सोडा यामध्ये टाकायचा आहे. तर खायचा सोडा टाकल्यानंतर छान सगळीकडे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सगळ्या पिठाला योग्य प्रमाणात लागले गेले पाहिजे, त्यामुळे दोन्ही हाताने हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स केल्यानंतर त्याचा गोळा तयार होतोय का ते पाहायचं आहे. जर तसा गोळा तयार झाला की समजायचं हे पीठ आपलं छान तयार झालेलं आहे.
आता छान मिक्स करून झाल्यानंतर गोळा तयार झालाय का ते पाहायचं आहे. तर पहा, हा गोळा तयार होत आहे, त्यामुळे आपलं हे पीठ छान तयार झालेलं आहे. तर आता थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, तुमच्या लक्षात आले असेल तर आपण छान राजस्थानी dalbati बनवणार आहोत. तर बाटी बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ जास्त पातळ नाही बनवायचं किंवा जास्त सॉफ्ट पण नाही बनवायचं, तर नुसता ज्याप्रमाणे पुऱ्यांसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने बनवायचे आहे. तर जेवढं पीठ एकत्र गोळा करण्यासाठीच फक्त पाण्याचा वापर करायचा आहे. तर साधारणपणे 1 कप इतकं पाणी मला या ठिकाणी लागलेलं आहे, ते मी कोमट करून घेतलेलं आहे व सगळीकडून हे पीठ एकत्र करून हे छान मळून घेतलेले आहे. तर 1 कपामधील ही पाणी थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. तर हा छान आपला गोळा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हा dalbatiची म्हणजे बाटीचीही पिठाची तयारी करून घेतलेली आहे. तर छान मळून घेतलेलं आहे. तर आता पाहिलं तर आपलं अर्ध कपापेक्षा थोडं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झाल्यानंतर जी भिजत ठेवलेली डाळ आहे ती आता कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन छान शिजवून घेणार आहोत. यामध्ये हरभऱ्याची डाळ असल्यामुळे 2 शिट्ट्या आपण जास्त देणार आहोत, कारण हरभऱ्याची डाळ शिजायला थोडी वेळ लागते. यामध्ये जर आपल्याला मुगाची डाळ ही सालासहित आपल्याकडे असेल तर उत्तमच, नाहीतर नसेल तर आपली घरची साधी डाळ वापरली तरीही चालते. तर आता छान घोटून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे. तर आता फ्रेंड्स आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर छान फोडणीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे व त्यामध्ये प्रथम जिरे मोहरी टाकून छान तडतडू द्यायचे आहे. तर आता जिरे मोहरी छान तडतडले आहे. तर आता यामध्ये बेडगी मिरची चिरून अशा प्रकारे फोडणीमध्ये टाकायचं आहे. खूप छान स्वाद येतो अशा पद्धतीने केल्यानंतर. तर आपण आलं लसूण पेस्ट यामध्ये टाकणार आहोत व छान परतल्यानंतर त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदाही यामध्ये टाकणार आहोत. आलं लसूण छान परतले गेल्यानंतरच आपण एक कांदा बारीक चिरलेला यामध्ये टाकणार आहोत.
यामध्ये एखादी हिरवी मिरचीही अशा प्रकारे चिरून टाकायची आहे, यामुळेही छान टेस्ट येते. तर तेही छान परतून घ्यायचं आहे व कांदा लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला गेलेला आहे. तर आता यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला यामध्ये टाकणार आहोत. 1 चमच्यापेक्षाही थोडी कमी मसाला यामध्ये टाकलेला आहे. चिमूटभर हिंगही यामध्ये टाकायचा आहे. हिंगमुळे छान वास येतो व चिमूटभर हळद यामध्ये टाकायचं आहे व छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी तिखट मिरची पावडर व काश्मीरी मिरची पावडर दोन्हीही यामध्ये ॲड केलेले आहे. जर तुमच्याकडे काश्मीरी मिरची पूड नसेल तर नाही टाकली तरीही चालू शकते, पण तिखट मिरची पूड यामध्ये वापरायची आहे. जी आपण घोटून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये आपण टाकणार आहोत. आपल्याला जितकं घट्ट हवं आहे किंवा जितकं पातळ आहे तेवढं पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे. जर आपल्याला शक्य असेल तर पाणी गरम करून यामध्ये टाकलं तर मिळून येण्यास लवकर शक्य होते आणि जर आपण थंड पाणीही जर टाकलं तरीही काही हरकत नाही. तर अशा प्रकारे ही डाळ आपली तयार होत आहे. वरून हिरवी कोथिंबीर टाकायची आहे व छान उकळी येऊन द्यायची आहे. डाळ आपली तयार होत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे व जर आपल्याला थोडंसं साखर आवडत असेल तरीही तुम्ही यामध्ये थोडीशी साखर चिमूटभर यामध्ये टाकू शकता. साखर टाकल्यामुळे चव आपली बॅलन्स राहण्यास मदत होते. तर छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर सतत हलवायचं आहे, नाहीतर डाळ खाली लागू शकते. तर आता ही छान dalbati ची दाल तयार झालेली आहे. तर आता छान सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता एकीकडे डाळ तर शिजत आहे, तर आता आपण बाटीचीही तयारी करायला घेऊया. डाळ तयार असेल तर बाटी लगेच सर्व करायला मदत होते, त्यामुळे आधी डाळ तयार करून घ्यायची आहे. तर तूप यामध्ये आवडत असेल तर टाकायचं आहे. राजस्थानी पदार्थ म्हणजे तुपाचा वापर हा जास्त करावा लागतो. तर आपण आता बाटी ही आप्पे पात्रात करणार आहोत. तर आप्पे पात्रात कशी dalbati बनवायची ते आपण पाहूया. तर कणिक छान सेट करून घ्यायची आहे. त्याचा छोटासा एक तुकडा तोडून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कणकेमध्ये पुरण भरतो त्या पद्धतीनेच त्या कणकेचा आतून खड्डा करून ती असे खोल करून घ्यायचे आहे. आतून बोट फिरवून त्याचा आकार करायचा आहे व वरून ज्याप्रमाणे बॉल आतून पोकळ असतो त्या पद्धतीनेच हा एक प्रकारे बॉलसारखंच गोल बनवून घ्यायचा आहे. आतून अजिबात जास्त पीठ ठेवायचं नाही, आत पोकळ ठेवून वरून फक्त बॉलसारखा आकार देऊन घ्यायचा आहे व गोलाकार करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. असे केल्यामुळे आतून छान शिजले जाते व एकदम छान पदर सुटून छान क्रिस्पी असे गोळे तयार होतात. याच प्रकारे बाकीचेही गोळे तयार करून घ्यायचे आहे. या ठिकाणी आप्पे पात्रामध्ये 7 बाटी तयार होतात, त्यामुळे 7 गोळे मी आधी तयार करून घेतलेले आहे. आप्पे पात्र प्रीहीट करून घ्यायचं आहे व त्यामध्ये तूप थोडंसं जास्त जास्त टाकायचं आहे, कारण राजस्थानी पदार्थ हा तुपाशिवाय चांगला लागत नाही. त्यामुळे इतर पदार्थापेक्षा या पदार्थामध्ये तूप जास्त वापरावे लागणार आहे. तर आपले हे गोळे तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये ठेवायचे आहेत व छान भाजून घ्यायचे आहेत. ते थोड्या थोड्या वेळाने पलटत राहायचे आहे. छान गोल्डन कलर येईपर्यंत हे परतत राहायचं आहे. एकसारखे पलटायचं आहे व छान क्रिस्पी असे भाजून घ्यायचे आहे. ज्या ज्या वेळेला तूप कमी वाटेल त्या त्या वेळेला तूप वरून टाकायचे आहे. तर थोडंसं झाकून घेतलेलं आहे व झाकण काढून परत ते छान पलटून घ्यायचं आहे. आता मध्ये हीट जास्त लागते, त्यामुळे मधला गोळा हा लगेच करपला जातो, त्यामुळे सतत लक्ष ठेवून हे छान परतून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे छान गोल्डन ब्राऊन कलर येत आहे. तर याला अजून थोडा वेळ गरम करून घेऊया व त्याच्यावर झाकण झाकून परत काढायचं आहे. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी असे हे बॉल तयार होतात. तर आतून छान क्रिस्पी होण्यासाठी अगदी बारीक गॅसवर ही बाटी तयार करायची आहे.
वरून तूप लावत राहायचं आहे, ते कोरडे पडू द्यायचे नाही. तूप हे छान शोषून घेतले की त्याची टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे तूप वरून जास्त वापरायचे आहे. तर हे आपले क्रिस्पी असे बॉल तयार झालेले आहेत पहा. त्याबरोबर ही दाल. तर ही dalbati अगदी साध्या सोप्या पद्धतीने जास्त व्याप न करता बनवलेली आहे. तर बॉल हा फोडल्यानंतर अशा पद्धतीने दिसतो. तर लक्षात घेतलं तर हा बॉल आतून पोकळ होता, तर छान लेयर सुटलेले आहे. तर त्याच्यावर छान दाल टाकून कांदा लिंबू सोबत वरून गार्निशिंग कोथिंबीर करून छान सर्व करायचं आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा, शीतल्स कॉर्नरला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. व हा video शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाय.